नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या युट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. 2022, 2023, 2024 आणि अगोदरचं वर्ष 2021, आता ही सलगची 3 ते 4 वर्ष एवढी भारी राहिली पोलीस भरतीच्या करणाऱ्या विद्यार्थ्यांना की 2021मध्ये खूप चांगल्या जागा निघाल्या, 2023मध्ये पण जवळजवळ 17,000 पदं निघाली. आता लगेच न्यूज डिक्लेअर झाली, डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती. आता बऱ्यापैकी यूट्यूबच्या चॅनलने ह्याच्यावरची माहिती दिलेली आहे, तरी सुद्धा एक ऊर्जा मिळते आणि नवीन विद्यार्थ्याला काय नक्की करायचंय ह्याची संकल्पना कुठनं सुरू होते हे कळण्यासाठी, म्हणजे पोलीस होण्यासाठी काय गरजेचं आहे आणि काय गरजेचं नाही हे या व्हिडिओमधनं आपण बघणार आहे. तर डिसेंबरमध्ये परत पोलीस भरती लागते, राज्यात 7,500 तर मुंबईत 1200 पदे, म्हणजे जवळजवळ 7,500. आता डिसेंबरची भरती येईपर्यंत, परिपत्रक पर्यंत अजून रिटायरमेंटचा आकडा कदाचित वाढेल आणि मग त्याच्यामध्ये अजून एक 9,000च्या आसपास आकडा जाऊ शकतो, हा एक संभावना आहे. पण सगळ्यात मोठी गुड न्यूज आहे की भरती लागतीये बाबा. तर या भरतीमध्ये बाकीची न्यूज तर क्लिअर आहे, मुंबईत पोलीस दलात मनुष्यबळ वाढणार आहे, ताण वाढतोय, लोकसंख्या वाढली आहे, डिपार्टमेंट पण वाढायला हवीत, त्या पोलिसांची संख्या पण वाढायला हवीत आणि पोलिसांचा एक कणा की जो कॉन्स्टेबल आहे ज्याला अंमलदार म्हणतात तो जास्त भरला गेला पाहिजे. त्याच्यामुळे ही पोलीस भरती काढतंय गृह खातं आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. तर आता सीन आहे डिसेंबरमध्ये खरंच भरती लागणार आहे का नाही लागणार आहे, तर सुरुवात होते नोव्हेंबरपासून, कारण न्यायालयानं सांगितलंय की नोव्हेंबरच्या आतमध्ये तर बरं तुम्ही इलेक्शन्स घेऊ शकत नाही, म्हणजे नोव्हेंबरमध्ये इलेक्शन्स घ्यायचेत. आता त्याची आचारसंहिता वगैरे आदल्या महिन्यामध्ये डिक्लेअर सुद्धा होईल, मग नोव्हेंबरमध्ये इलेक्शन लागले की सरकार स्थिर होईल. त्याच्यामुळे डिसेंबर हा न्यूजला जरी आला तरी महिना डिसेंबर हा भरतीला योग्य नाही असं मला वाटतंय, कारण दरवर्षीचा जर विचार केला तर भरती जाते फेब्रुवारीच्या आसपास, मार्चमध्ये, आणि उन्हाळ्यामध्ये भरतीला प्रोसेस चालू होते की जे मेच्या आसपास तुमचे ग्राउंड्स वगैरे चालू होतात. यंदा अपवाद राहिला की पावसाळ्यामध्ये ग्राउंड झाली आणि पावसाळ्यामध्ये काय फटका बसला हे आपण सगळ्या व्हिडिओत बघितलंय, सगळ्या पोरांनी ग्राउंडवर सुद्धा बघितलंय. पण या नवीन भरतीला असं होणार नाही. म्हणजे पहिली गोष्ट की डिसेंबरमध्ये लागेल का, तर माझं मत येतंय जानेवारी किंवा फेब्रुवारी येईल भरती ऍक्च्युली डिक्लेअर व्हायला, म्हणजे फॉर्म भरायला जानेवारी किंवा फेब्रुवारीचा महिना येईल. आणि सरकार कोणतंही बनलं, म्हणजे अगदी बीजेपी नाही चाला सर तर काय करायचं, फडणवीस नाहीच मुख्यमंत्री बनला किंवा गृहमंत्री तर काय करायचं, तरी सुद्धा पोलीस भरती निघणार. ह्याच्या मागचं रिझन हे आहे की 2023च्या पोलीस भरतीमध्ये वयवाढ हा एक मुद्दा होता की ज्या वयवाढ मुलांना मिळालेली नव्हती त्या मुलांना रिटर्न मध्ये दिले की तुम्हाला नेक्स्ट भरतीमध्ये आम्ही वयवाढ देऊ आणि नेक्स्ट भरती आम्ही लगेच काढू, हे विधानसभेमध्येच अप्रुव्हल झाले. त्याच्यामुळे भरतीही निघणार, सरकार कोणतंही बनू द्या. मग कधी निघेल तर जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये निघेल. मग आता ही निघणारी भरती ही 9,000ची आहे.
म्हणजे थोडक्यात 9,000 प्लस काय एक 2-1 हजार पदं वाढली तर वाढली, म्हणजे एक 11-12 हजाराच्या आसपास पदं जातील. मग 2017, सॉरी, 17,000 पदं, त्याच्या अगोदरचे 18,000 पदं आणि मग 18,000 आणि 17,000 पदांचा जर विचार केला तर ही 9,000 पदं नथिंग आहे ती, कारण त्यातली निम्मी जाणार आहेत मुलींना. त्याच्यात 15% असणार आहेत एक्स सर्व्हिसमन, 5% असणार आहेत प्रोजेक्ट अफेक्टेड, 5% असणार आहेत ते होमगार्ड्स वगैरे, त्याच्यानंतर स्पोर्टमन असणार आहे, त्याच्यानंतर अनाथ असणार आहे, अंशकालीन असणार आहे. त्याच्यामुळं पदं जरी 9,000चा आकडा मोठा दिसत असला तरी सुद्धा कॉम्पिटिशन फास्ट होणार. म्हणून आत्तापासून काय प्लॅनिंग केला पाहिजे नवीन पोरानं किंवा या भरतीला जे जिल्ह्याला पोरं उतरली, काही जणांचं बॅड लक झालं, SRP ला पण नाही सिलेक्शन होता आलं, जिल्ह्याला पण नाही सिलेक्शन होता आलं, नायगाव अजून बाकी आहे. नायगाववाल्या पोरांनी डिमोटिवेट होऊ नका, त्यांचं मोटिवेशन कायम राहिलंच पाहिजे, कारण तुम्ही मारणारच आहे जागा. पण जी काही आपले मित्र काही जिल्ह्याला सिलेक्ट नाही होऊ शकले, चान्स संपले, काही जणांचं चालकचं नव्हतंच किंवा काय खास करून मुली चालकला नव्हत्या, त्याच्यानंतर ग्राउंड फेल गेली, मेरिटमध्ये नाही बसली, सर 2 मार्क कमी, सर 4 मार्क कमी, मग त्या मुलीनं सोडून द्यायचं नाही, कारण आता हे फक्त गाजर नाहीये, हे खरंच भरती लागणार आहे आणि ही भरती खरंच खूप हार्ड होणार आहे. का तर पदांची संख्या जवळजवळ 50% कमी झाली आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या की या भरतीला जर सिलेक्ट व्हायचे तर काय करायचंय. पहिला रूल हा आहे की तुम्हाला 100 मार्कचा रिटर्न आहे, म्हणजे अभ्यासावर किती फोकस करायचे. परीक्षा 100 मार्काची आहे आणि तुमचं ग्राउंड जे ग्राउंड येतंय ते फक्त 50 मार्काचं आहे. म्हणजे तुम्ही जर 100% भरतीवर फोकस केला तर सध्या 40% ग्राउंड करायचे आणि 60% अभ्यासावर फोकस करायचे, कारण जे सिलेक्शन होतं ते सगळेच्या सगळे सिलेक्शन तुमचं पेपरवरच होतं, कारण पेपरच 100 मार्काचा आहे आणि ग्राउंड तर 50 मार्काचा आहे. मग म्हणा ग्राउंडला क्वालिफायच नाही झालो तर ग्राउंडला फोकस करायचे, पण आत्ता सिलेबस कव्हर करा, आत्ता 2 ते 3 वेळा सिलेबस कव्हर करा, ग्राउंड आत्ता 2 टाइम करा, आत्ता पूर्णच अगदी झोकून द्यायचे किंवा मग ग्राउंड एक टाइम करू आणि मग लई जास्त अभ्यास करू नाही. 24 तासाचं नियोजन आहे, 8 तास अभ्यासाला द्या आणि 4 तास तुमचं ग्राउंडला द्या, सकाळचं 2 तास, संध्याकाळचं 2 तास, असं 4 तास आणि 8 आणि 4 12, 12 बाकीचं काही बी करा ना, बाकीचे 12 तास तुम्ही काहीही करा, कोण तुम्हाला अडवणार नाही. पण हे 12 तास आहेत ना, ज्यावेळी मी ग्राउंडवर आहे एक्झॅक्ट मी ग्राउंडवरच पाहिजे, ज्यावेळी मी अभ्यासात आहे त्यावेळी मी एक्झॅक्ट अभ्यासातच पाहिजे. म्हणजे काय, तर मी पुस्तक उघडून बसलोय आणि माझ्या डोक्यामध्ये ग्राउंडचं की यार माझा गोळा जायना, तर ते चुकीचं आहे. किंवा मी गोळा फेकतोय आणि माझ्या डोक्यात विचार चाललाय की मला घातांक चॅप्टर सुटना झालाय, तर मग ते चुकीचं आहे. ज्यावेळी ग्राउंडवर आहेस 100% ग्राउंडवर पाहिजे, ज्यावेळी लायब्ररीत आहेस त्यावेळी 100% लायब्ररीतच असायला हवा. असं म्हणजे जर या भरतीला सिलेक्ट व्हायचं असेल तर माझा एक वैयक्तिक अंदाज किंवा वैयक्तिक अनुभव जो आता मी 10 वर्ष झालं बघतोय की यंदाची भरती सिलेक्ट व्हायचंय तर पोराने MPSC गत झोकून दिलं पाहिजे. 8 तास अभ्यास आणि 4 तास ग्राउंड, की ज्याच्यात 2 तास सकाळी पीटी, 2 तास संध्याकाळी पीटी. मग त्या 2 तासामधले एक्झॅक्ट 2 तास होत नाही, एखादा तासच होतं, बाकीचं मग स्ट्रेचिंग वगैरे त्या गोष्टी आहेत तुमच्या.
आणि 8 तास रोज अभ्यास केला तर एक्झॅक्ट 8 तास होणारच नाहीये, 6 तास होईल, 6.5 तास होईल. असं का? तर मग कधी कधी आपलं दुर्लक्ष होतं, कधी कधी डोक्यात वेगळा थॉट येतो, कधी कधी मध्ये आधी फोन वाजतोय, कधी थोडासा कंटाळ येतो, ग्लानी येते, पुस्तक बंद करतो आपण, 15-20 मिनिटं जरा रेस्ट करतो, किंवा मधनं आधनं एखादा चहाचा कप पिऊन येतो. मग तो टाइम ह्याच्यातनं मायनस आहे, म्हणजे ते 2 तास वाजायत, म्हणजे 6 तास. पण जर 6 तास बसला तर 4च तास, 4 तास बसला तर 2च तास. म्हणून जास्त वेळ बसायचा ट्राय करा. 8 तास बसला तर 6 तास रेग्युलर. आणि मग रेग्युलर अभ्यास कधी बसणं तर ऑगस्ट आता संपला, ऑगस्ट नंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, 4 महिने. 4 महिन्यामध्ये रोज जर 8 तास मी बसत असेल तर माझे सगळे सिलेबस, अगदी गणिताचं पंढरीनाथ राणे 2 ते 3 वेळा अक्क संपल, बुद्धिमत्तेचं पुस्तक 2 ते 3 वेळा संपल, मराठी ग्रामर 15-16 वेळा संपल, आणि एकनाथ पाटलाच ठोकळा कमीत कमी 3 ते 4 वेळा वाचून होईल. आणि बाकी मग करंट अफेअर, मग बाकी ह्याच्या व्यतिरिक्त आहेच नाही काय. सगळ्या जिल्ह्याचे पेपर काढून बघा तुम्ही, या 4-5 पुस्तकांच्या बाहेर पोलीस भरतीचा सिलेबस गेलेला नाही. त्याच्यामुळे नवीन पोरानं काय करायचंय की आत्ता 12वी पासआउट झाला असेल, एखादा ट्युशन बघा, एखादी अकॅडमी बघा, एखादा क्लास बघा, नाहीतर एखादा मित्र की जो आधीच्या भरतीला भरती झालाय त्याचा गायडन्स घ्या. पण गायडन्स घ्या आणि गायडन्स घेऊन त्या दिशेनं पळा. 4 ते 5 महिने खूप जास्त नाहीत, आयुष्यभराची भाकरी आहे. त्याच्यामुळे टायमिंग खूप जवळ आले, ताकद खूप जास्त वाढवायला पाहिजे. आणि राहिला दुसरा पोरगा की जो या भरतीला अनसिलेक्ट झालेला आहे, त्या पोरानं होप्स तोडायचे का? तर आता हा रोल कुठं जातो माहितीये का? जर समजा 2-4 भरत्या झाल्या असतील आणि तरी सुद्धा अपयश येत असेल तर तो रोल जातो जरा पालकांकडे, की एका मुलीनं मुंबईमध्ये आता ग्राउंडला मार्कच नाहीत पडली, म्हणजे माझं ग्राउंड सर होतं 42, 45, 47 आणि ह्या पावसामुळं किंवा गोळा न काउंट केल्यामुळं 800 मीटर माझं नीट बसलंच नाही किंवा 100 मीटरला मला झिरोच पडली, म्हणून माझं ग्राउंड फेल गेलं. आणि मग मी मरीन ड्राईव्हवर कुठंतरी मी पाण्यात उडी मारते आणि मी आत्महत्या करते. मग त्या मुलीवर एवढं बोधरेशन येतं, एवढं बोधरेशन येतं की त्या आत्महत्येचा प्रयत्न करते. काय मुलांनी खरंच ट्राय केला, काय मुलं मोडून पडली, पाठीचं मणकं मोडलं त्यांच्या, एवढं कष्ट करून एवढं शरीर खर्च झालं, हिशोब लागला नाही त्याचा, मग आता काय करायचं? तर अशा पोरांच्या पालकांनी सुज्ञ होणं गरजेचं आहे. मग त्या पालकाने त्या पोराच्या पाठीवर हात ठेवला पाहिजे की घाबरू नकोस, मागच्या भरतीला तुला 2 मार्क कमी होती ना, या भरतीला तू 4 प्लस कर, कारण मला माहित आहे तू आहेस, तू करतोयस, तू प्रामाणिकच करतोय. मग अशा मुलाच्या मागं पालकांना उभं राहिलं तर काही हरकत नाही. तो पोरगा तुमचं नाव छातीवर घेऊन फिरवण्याचं स्वप्न बघतोय, मग तुम्ही थोडंसं त्याला पाठबळ दिलं तर काय बिघडत नाही. तुमचाच वंश आहे तो, तेच कंटिन्युअसली पुढे चालणार आहे. आणि म्हातारपणाची ती काठी आहे, पण ती काठी जर सक्षम नसेल तर ती तुम्हाला सपोर्ट नाही करू शकत. हे साधं सोपं आहे. त्याच्यामुळे त्या काठीला सपोर्ट करा. आत्ता त्या काठीला अजून मजबूत होऊ द्या, कारण ती काठी मोडून पडली नाही पाहिजे. आणि म्हणून जर एखादा मुलगा हारत असेल तर त्या मुलानं सुद्धा आणि त्या पालकानं सुद्धा पाठीचा मना मोडू देऊ नका. या सरकारनं परत एकदा भरती काढायचं आश्वासन दिले आणि लागणार सुद्धा आहे. त्याच्यामुळे परत त्याच नवीन जोशानं आजपासून सुरुवात करा. जर जिल्ह्याला पोरगा फेल गेला असेल तर. आणि नायगाववाल्या पोरानं स्पष्ट सांगतोय, ही सुवर्ण संधी आहे नायगावला. हुशार पोरं सगळी जिल्ह्याला भरती झाली ती या SRPला निमी अर्धी भरती झाली ती या. त्याच्यामुळे नायगावला सिलेक्ट होण्याचा सुपर डुप्पर चान्स आहे आता, की बाबा कॉम्पिटिशन कमी आहे आणि मेरिट बी डाऊन पडणार, कारण ग्राउंडला ऑलरेडी मार्क नाहीत. त्याच्यामुळे मेरिट मुलांचं डाऊन पडणारच आहे, मुलींचं सुद्धा डाऊन येणार. म्हणून अभ्यासावर फोकस जास्त करा. ग्राउंडला कमी पडली सर 35च आहे ती, क्वालिफाय होऊन काय 100% क्वालिफाय होणार यंदा, 100%. मागच्या वर्षी 30ला क्वालिफाय होती EWS Maratha असून सुद्धा, त्याच्यामध्ये जर 30ला क्वालिफाय यंदा होणारच ना. त्याच्यामुळं ग्राउंडला मार्क कितीच्या प्लस असणाऱ्या पोरी क्वालिफाय असतील तर 30च्या प्लस पोरी क्वालिफाय असतील. मग त्यांनी पेपरला किती मार्क घ्यायचे ती, तर टार्गेट ठेवायचे 75 ते 80चं. पेपर सोपा येऊ, पेपर हार्ड येऊ. जर हार्ड आला तर 75 ठीक आहे, सोपा आला तर 80 प्लस जावा, 85 87 86कडे जावा, सिलेक्ट होऊन जात आहे. 110चा आकडा क्रॉस करायचे या. मग कसा होईल तर इकडं 30 आहे ती, इकडं 80 आहे ती, झाली 110. इकडं 35 आहे ती, इकडं 75 आहे ती, झाली 110. 110 क्रॉस करा, निघून जात आहे मुलीनो. त्याच्यामुळे मुलींचं ग्राउंड संपलंय म्हणून खास करून सांगतोय. आणि पोराने ग्राउंडवर तर ढिलच पडायचं नाही, कुत्र्यागत पळा, इतकं पळा इतकं पळा की ज्यावेळी वर्दी मिळेल त्यावेळी असा त्या घामाचा वास अंगाचा त्यावेळी सुद्धा नाही गेला पाहिजे, त्या वर्दीला सुद्धा आला पाहिजे. इतका पळा लोळून त्या कष्टाने मिळवली आहे. त्याच्यामुळं आत्ताच्या नायगावला असणाऱ्यांनी हा मेसेज घ्या. नायगावला नसणारी, जिल्ह्याला असणारी आणि बॅड लकीली हरलेली पोरं मोडून पडू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, सिर सलामत तो पगडी पचास. त्याच्यामुळे हारायचं तर अजिबात नाही आणि हारणार आपण हायच नाही. शिवाजी महाराजांचं 1665ला पुरंदरच्या तहामध्ये 23 किल्ले गेलं, 4 लाख होणांचा भाग गेला, सगळं रयत हारली, सगळी जनता हारली, सगळे सरदार हारले. हारले नाहीत ते फक्त दोघं, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज. आणि आपल्याला तो वारसा आलाय, आपण का हारायचे? आपण तर अजिबात नाही हारायचं, आपण परत एकदा उभं राहायचं. आणि 32 मनाचं सोनेरी सिंहासन जसं उभं राहिलेलं तसं आपण आपल्या पायावर आपल्या वर्दीचं स्वप्न पूर्ण करून दाखवायचं. त्याच्यामुळे मोडून पडू नका रे, मोडून पडणारा महाराष्ट्र नाहीच आहे, तो परत एकदा निर्माण होणार आहे आणि मग त्या रुबाबात ती वर्दी मिळवणार आहे. त्याच्यामुळे हारायचं नाही, परत एकदा तयार व्हा, परत एकदा मेहनत घ्या. डिसेंबरला भरती लागतीये, बाकीचा फापट पसारा काहीच नाही. एकच टार्गेट यंदाच्या पोलीस भरतीला सिलेक्शन. नायगाववाल्याला जे आहेत त्यांनी ताकद लावा, जे जिल्ह्याला फेल गेलेत अशा पोरांनी घाबरू नका रे. तुम्ही लढला, तुम्ही खूप चांगलं लढला, तुम्ही कष्ट घेतलेलं, फक्त ह्या पावसाळ्याच्या काळामध्ये भरती झाली भंगार, त्याच्यामुळे तुमचं बॅड लक, तुम्हाला साथ नाही भेटला नशिबाचा. चला असू द्या, काय फरक पडत नाही, पुढची भरती आहे, परत एकदा नव्या जोशानं उभं राहा आणि फुल ताकद लावा.
त्याच्यामुळं हारणं हे आपल्या रक्तातच नाहीये, घाबरायचं तर अजिबात नाही. तो एक शेर आहे ना, वाकिफ नहीं जो उसूल के सफर से, साये की भीख मांग रहे थे बबूल से, मैं सफर में हूं इस इत्तिमाक पर कि उभरेगी मंजिलें मेरे कदमों की धूल से. माझ्या पायाच्या धुरळ्यानं मंजिल मिळणार मला, उभरेगी मंजिले मेरे पैरों की धूल से. मी कष्ट केले, माझ्या कष्टाला आउटपुट हे आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं स्वतःवर विश्वास ठेवा, प्रामाणिक राहा आणि खूप जास्त मेहनत घ्या. इतकी मजा घ्या या मेहनतीची की ज्यावेळी ते यश मिळेल ना, आता बघतोय ना टेटस, सगळ्यांना गुलालातनं भरवते ते, फेटबिट गुंडाळ देते या, स्वतःला त्याच्यात बघा तर हे यश मिळणार. आणि एकदा मिळालं ना, सोन्यावरनं पिवळा येते, परत त्याच्यासारखा आनंद दुसरा कुठंच नाही. आई बापाला असं खांद्यावर घेऊन मिरवायचं, ते मजा परत दुसरी कधीच येणार नाही, ही लास्ट मजा आहे. त्याच्यामुळं त्याचा आनंद घ्या, या प्रवासाची मजा घ्या आणि या प्रवासाच्या शेवटपर्यंत पोहोचा. हे मध्ये सोडायचं होतं तर हा नाद करायचा नव्हता. हा नादच असा आहे की एकदा केला तर तो पुरा, नाहीतर करायचा नाही. एकदा मराठीत नवीन पोराला हे सांगतोय की भरतीचा नाद जर केला तर तो पुरा, नाहीतर नाद करायचा नाही. हे स्पष्ट मराठीत बोलणं आहे माझं. म्हणून नाद करा आणि तो शट्टू ठोकून पुरा करा आणि तो पुरा झाल्याशिवाय राहणार सुद्धा नाही. चला ठीक आहे, thank you. कष्ट घ्या, सिलेक्ट व्हा, निघून जा.